नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या एम एम नाना यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान, वनश्री केसरी मैदान, पेठनाका, अ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे संपन्न होतं. या मैदानात रती मारुती टॉपचे नंदी मित्रांनो शंभर टक्के आपल्याला दिसतील. तसंच मित्रांनो, बिंजोड गाजवणारा आणि घाटावरती सुद्धा ज्याचं वर्चस्व आहे असा घोटचा छोटा सर्जासुद्धा मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, सर्जा येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. नेहमीच आपण टॉप पायऱ्यामध्ये बोल बघतो घोटच्या छोट्या सर्जाला. तर उद्याच्या मैदानात मित्रांनो शंभर टक्के फिक्स पायऱ्या झाला आहे तो कोणासोबत? तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या सलग नऊ मैदानाचा एक नंबरचा मानकरी अमित शेठ भांडले यांचा चिमण्या आणि घोटचा छोटा सर्जा ही एवन जोडी आपलं उद्या पळताना दिसेल. आणि मित्रांनो, या जोडीला इतका स्पीड लागेल, नक्कीच ही जोडी मित्रांनो अंतराने मित्रांनो मला वाटते उद्या अंतर काढून ही जोडी पळणार, कारण तुफान असं स्पीड आहे दोन्ही नंदींना. उद्या नक्कीच मैदान बघायला माझ्या व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील असेच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद. आणि मित्रांनो, नक्कीच शंभर टक्के जोडला तुफान स्पीड लागेल. उद्या पित्री लाईव्हवरती लाईव्ह मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे, नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.